आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आज मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा, पाऊसच मिळायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढगफुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमय झालेले आहेत. एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये छाती एवढं पाणी, कमरेएवढं पाणी, प्रत्येकाच्या घरात पाणी आहे. आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे. काय जनावरं वाचवता येईल तेवढी प्रशासनानं वाचवली. काही लोक अडकलेले होते, त्यांना आर्मी आणून त्यांना बाकीच्या महाराष्ट्राचे पोलीस असतील, बाकीचे सगळे स्वयंसेवक असतील, काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये पण काही मृत्युमुखी लोक पडले, जनावर पण काय वाहून गेली. परवा रात्री मी टीव्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते, डोळ्यातून पाणी यायच्यासारखं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकत नाही, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री 11 वाजता मी 10 लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भाऊंच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत आज सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहिले. आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्यावर ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये 10 लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला 300-400 ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते.
त्यातूनही काय कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील. त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या, ट्रक्स आम्ही सगळे भरून, धान्याचे ट्रक्स आणि चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो, रवाना करू. मी गोरे साहेब तिथले पालकमंत्री आहेत, आपले ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा, आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं. <clears throat> आता परिस्थिती अशी आहे, आता पाणी ओसरायला लागेल, थांबणार नाही पाणी, पण ओसरायला लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल, आरोग्याची परिस्थिती तयार होईल, जेवणा खाण्याची परिस्थिती तयार होईल, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल, स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल, ही परिस्थिती खूप भयानक आहे. त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला मी आवाहन करेन, अशा वेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे. ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या, मानसिक द्या, पण आपल्या बंधुत्व, आपल्या माता बहिणींना, आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्या तालुक्यातून मला अभिमान वाटेल की आज एवढ्या उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले. सगळ्यांनी 5,000, 2,000, 10,000, 20,000, 50,000, 25,000, लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे. 2 ट्रॉल्या आहे, 4 ट्रॉल्या, 3 ट्रॉल्या, 1 ट्रॉली, अशा सगळ्यांनी मदतीचा हात पुढं दिला. आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्त ग्रस्तांना, माता बहिणींना, मुलाबाळांना ही मदत तिथं पोहोचेल. हे तिथले मंत्री दक्षता घेतील, आपले गोरेसाहेब ग्रामविकास मंत्री. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅन केला, डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल. त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवू. ह्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, सगळे कॅबिनेट मंत्री, सगळे पालकमंत्री आणि त्या त्या विभागाचे आमदार सगळे जागेवर आहेत. त्यामुळं तिथं परिस्थिती काय डेव्हलप होते काय नाही होत त्या दृष्टिकोनातून सगळा सर्वे तातडीनं ताबडतोब करून सगळं करून त्यामध्ये 200 कोटी तर 2000 कोटी तर आपण त्यांना वर केले जातात, बरोबर ना? ऑलरेडी वर केलेत 2000 कोटी, 2000 कोटी आपण वर केलेत त्यांच्यासाठी, बरोबर ना? पण अजून लागले तर अजून वर करतील. त्यामुळे सर्वे व्हायला पाहिजे आणि सर्वे व्हायला आता अडचण आहे, कारण पाणी भरले सगळं. त्यामुळं सर्वे जसा जसा होईल तसे त्याचे पैसे वाटायचे सर्वे करू. केंद्रालाही प्रस्ताव जातो त्यांचा, अशा आपत्तीमध्ये केंद्रही मदत करतं आपल्याला, केंद्राचे पैसे आपल्याला मदत देतील. पण आम्ही शेतकऱ्यांना, अशा आभास झालेल्या शेतकऱ्यांना, दुःखी झालेल्या शेतकऱ्यांना आम्ही मोकळा सोडणार नाही. त्याच्या मागं केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन ठामपणे आम्ही उभा राहू. जसं आमच्या तालुक्यातले आमचे सगळे कार्यकर्ते उभा राहत आहेत तसे प्रत्येक तालुक्यातले कार्यकर्ते उभा राहतील. त्यामध्ये आम्ही 10 लाखाची मदत केली ती केली, मला वाटतं महाराष्ट्रातले ही पहिली मदत असेल. आणि त्यानंतर पुन्हा आमचे अध्यक्ष चव्हाण साहेब त्यांनी सगळ्यांचा एक दिवसाचा पगार हा पण डिक्लेअर केला आणि त्यामध्ये माझाही पगार घ्या म्हटलं. मी इथं पैसे दिले म्हणून माझा पगार न घेऊ नका असं नाही, त्यामध्ये माझाही जो पगार असेल तो माझाही पगार त्यामध्ये घ्या आणि ही मदत जाऊ द्या. ह्या दृष्टिकोनातून एक महिन्याचा पगार सगळ्यांनी देऊ केला सगळ्या आमदारांनी भाजपच्या. आणि बाकीच्या गोष्टी आता बाकीच्या गोष्टी प्रत्येकजण डिक्लेअर करतील, पण आपणाला हा मुद्दा सहकार्य करून हा सॉल्व्ह करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे परके नाहीत, आपले भाऊबंद आहेत.
त्यामुळे त्यांना मदतीचा हात देणं सगळ्यांचं काम आहे. पत्रकार लोकांनी पण त्याबद्दल थोडासा विचार केला तर धन्यवाद. हां, बरोबर ना, कारण आपणही माणूस आहोत, पत्रकार म्हणजे काय करू ना आहे ना. त्यामुळे पत्रकार लोकांनी पण संच करून आम्हाला उद्या काहीतरी दिलं तर आम्ही ते पत्रकारांच्या वतीनं पाठवू आम्ही. त्यामुळे पत्रकारांना पत्रकाराच्या काय चारा द्या, गहू द्या, तांदूळ द्या, ज्वारी द्या, काय पण द्या. त्या माध्यमातून तिथं सहकार्य त्यांना देण्यासाठी आपण सगळ्या जनतेलाच आवाहन करतोय, तिथं पक्षपात नाही. आणि आता पक्षाची एक मिटिंग, पक्षाचे कार्यकर्ते होते सगळे पक्षाच्या लेवलला, आणि बाकी पक्षांना मी आवाहन करेन की आपणही सहकार्य करावं आणि आपणही ताबडतोब आम्हाला इथं त्या यांना करावं. माझं काय तुम्हाला जिल्ह्यातल्या सगळ्या या भागातील सामाजिक संस्था असतील, त्यामध्ये दानशूर व्यक्ती असतील, संघटना असतील, उद्योगपती असतील, यांनी ह्या अपघाती आपत्तीला आपण सगळ्यांनी सरळ हातानं आपण त्यांना मदत करावी, एवढीच मी आव्हान करतो, विनंती करतो आणि अपेक्षा धरतो.